श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नजरदोष आहे, इडापिडा असेल, अडचणी असतील, या तर सर्व दूर होणारच आहेत. पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये काही समस्या येत असतील, तर ह्या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल की आपली ग्रहदशा चांगली नसेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो त्यामुळे या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव काही लोकांना या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही हा उपाय, तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक कापूरदानी घ्यायची आहे किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक वेळेस सांगते की उपायांमध्ये नेहमी भीमसेनी कापूरच वापरत चला, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणी बाधा असू दे, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर त्या कापूरदानीमध्ये आपल्याला 3 हिरव्या वेलची आणि 1 लवंगसुद्धा टाकायची आहे. ह्या लवंगा आणि वेलची ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता सर्वप्रथम आपल्याला हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे जेवढे पण दरवाजे आणि खिडक्या आहेत त्या खोलून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं. म्हणून दरवाजे खिडक्या खोला आणि त्यानंतर हा उपायाला सुरुवात करा. आता ह्या कापूरदानीमध्ये जो आपण कापूर टाकला आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो प्रज्वलित केलेला कापूर आहे त्याने आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीची त्याचबरोबर सर्व देवांची आरतीही करून घ्यायची. तुम्हाला जी पण माता लक्ष्मीची आरती येत असेल ती तुम्हाला म्हणायची आहे आणि देवांची आरतीही करून घ्यायची आहे.
आरती करताना आपल्या घरातल्या सर्व सदस्यांना एकत्र होऊनच ही आरती करायची. आरती करून झाल्यानंतर ही जी पंती आहे किंवा कापूरदानी ही आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्या संपूर्ण घरामधनं ही कापूरदानी फिरवून घ्यायची आहे. संपूर्ण घरामधनं फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही कापूरदानी जी आहे ती ठेवून द्यायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापुराबरोबर ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी असेल, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, नकारात्मकता नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.